Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज मंगळवारी विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात आक्रमकपणे प्रश्न उपस्थित केले. देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा mastermind आहे संपूर्ण जिल्ह्याला माहीत असतानाही अपहरण आणि खुनाच्या प्रयत्नातून नाव वगळण्यात आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
त्यामुळं या गुन्ह्यातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड यांस अधिवेशन संपण्यापूर्वी अटक करा, अन्यथा जिल्ह्यातील जनतेचा प्रचंड रोष आहे आणि त्या रोषाला सत्ताधाऱ्यांना सामोरं जावं लागणार असल्याचं सांगितलंय. पाहुयात काय म्हणाले आमदार संदीप क्षीरसागर.
संदीप क्षीरसागर.
अध्यक्ष महोदय, माझा हाच विषय माझ्या बीड मतदारसंघातला होता. जे काही खून प्रकरण झालेलं आहे, माझा औचित्याचा मुद्दा आहे.
बोला बोला,
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक दोन मिनिटं सगळे प्लीज.
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात, हा माझा विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीचा जो 302 मध्ये जे कट रचलेलं होतं अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, CDR जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती आळा काढा. आणि अध्यक्ष महोदय, जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष आहे अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपूस तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा
बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पुन्हा एकदा आज मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा दिल्लीत मांडला. संसदेच्या प्रवेशद्वारावर खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह महाविकास आघाडीतील सहयोगी खासदारांनी खासदार प्रियंका गांधी आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन केलं. मयत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणा यावेळी खासदारांनी दिल्या. संसद भवनाच्या दारात काढण्यात आलेल्या आंदोलनात खासदार निलेश लंके, खासदार प्रणिती शिंदे, खासदार वर्षा गायकवाड यांच्यासह अन्य खासदार सहभागी झाले होते. दरम्यान दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन खासदार बजरंग सोनवणे यांनी पुन्हा एकदा देशमुख हत्या प्रकरणात आपली भूमिका मांडली आहे. देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हाच त्या कुटुंबाला न्याय असेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर मला माझ्या जीवाची भीती कधीच वाटली नाही, मात्र मला पोलीस संरक्षण देणं तितकंच गरजेचं आहे, परंतु आमच्या जिल्ह्यात एसपींना वाटत नाही किंवा आणखी कोणाला वाटत नाही, त्यामुळे संरक्षण मिळत नसल्याचंही खासदार सोनवणे यांनी सांगितलंय. खासदार सोनवणे काय म्हणाले पाहूया.
काय करू नका म्हणा, एवढा मोठा नक्कीच नाही. मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. माझी एकच मागणी आहे की माझ्या कॉन्स्टिट्यूटमध्ये माझ्या मतदारसंघातला जो एक गरीब तरुण आणि एवढा सज्जन असा सरपंच ज्याला की किडनॅपिंग करून टॉर्चर करू करू मारलं, याच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी त्या आरोपीला लवकरात लवकर पकडा आणि त्याच्या मागे ही घडवायला जर कोणी असेल तर त्याला सुद्धा सजा द्या, एवढीच माझी मागणी. कोणाला काय करावं, कोणी काय बोलले ते आदरणीय सगळे, त्यांच्यावर मी कोणावर काय बोलू इच्छित नाही.
साहेब, तुम्हाला प्रोटेक्शनची गरज वाटते कारण तुम्ही जी भूमिका घेताय, ज्या पद्धतीने समोरच्या व्यक्तीने अमानुषपणे मारलेलं आहे, तुम्हाला याची भीती वाटत नाही का? सरकारच्या वतीने तुम्हाला काही प्रोटेक्शन दिलंय का?
नाही, माझ्या जीवाची भीती मला कधीच वाटली नाही. पण जर शासनाला मी ज्या आमच्या सर्व काही लोकांनी सांगितलं की माझ्यावर काही होऊ शकतंय का, तर होऊ शकतं, कारण या प्रवृत्तीचे लोक आमच्या जिल्ह्यात आहेत, त्याच्यामुळं मला संरक्षण देणं ही नक्कीच गरज आहे. पण आमच्या SPना वाटलं नाही का कुणाला वाटत नाही काय, मी बऱ्याच पहिल्या दिवसापासून आमची बीड जिल्ह्याची राजकीय परिस्थिती बघितली तर 100% मला संरक्षणाची गरज आहे असं माझं पण मत आहे. पण मी माझ्या जीवाला भेट नाही, त्याच्यामुळे माझ्या जीव जर माझं बलिदानच तिथं असेल तर मी त्यालाही घाबरत नाही, मला त्याची काही चिंता नाही. पण विषय आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलीस यंत्रणा किंवा संरक्षण यंत्रणाला जर वाटत असेल की खासदाराचं आपण संरक्षण करायला पाहिजे, खासदार राहावा, तर त्यांनी द्यायला पाहिजे. आणि त्याची मागणी पण काही जणांनी केली, आदरणीय पवार साहेबांकडे केली, आदरणीय सेक्रेटरीकडे केली, आदरणीय सुप्रियाताईंनी सुद्धा सेक्रेटरी महाराष्ट्रांना पण पत्र दिलेलं आहे. पण आजपर्यंत आज तागायत तर मला कुठलं संरक्षण दिलेलं नाही आहे. मला जो गार्ड दिलेला आहे, गार्ड माझ्यासोबत इकडे आचरण जिल्ह्यात असतात, इकडे दिल्लीत काही नाही किंवा घेत बी नाही. आणि ते त्या पद्धतीनं मला वाटतं की कमीत कमी महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंत ते दिलं पाहिजे. पण आता त्यांनी द्यायचं नाही द्यायचं, महाराष्ट्र शासनाला वाटत असेल खासदाराची गरज नाही तर ती ठरवतील काय असेल, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण मी घाबरत नाही तर नाहीच घाबरत, त्याच्यामुळं मला काही घाबरायची भीती, माझ्या जीवाचीच भीती वाटत नाही. माझ्या कार्यकर्त्यांची, माझ्या मतदारांची, माझ्या माणसांच्या जीवाची मला भीती वाटते. माझ्या लोकांचा जो स्वतःचा जीव जगण्याचा अधिकार आहे तो कोणी हिरावून घेऊ नये, एवढ्या याच्यासाठी मला त्याची भीती वाटते, तो टिकवला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. Thank you.
गुन्हेगार को सजा दो, सजा दो, सजा दो. संतोष देशमुख को न्याय दो, न्याय दो, न्याय दो. संतोष देशमुख को न्याय दो, न्याय दो, न्याय दो. We want justice, justice, justice.
हत्यारों को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो.